समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील स्वाध्याय भवन येथे झालेल्या सहविचार बैठकीमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांचा उहापोह करण्यात आलाय. सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष सिद्धेश्वर कुरोली, जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक आणि लोणी गावचे सुपुत्र विश्वंभर रणवरे यांचा 57वा वाढदिवसाचं औचित्य साधून खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं या सहविचार बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी निवृत्त केंद्रप्रमुख SK Jadhav, Nitin Khot, माजी संचालक संजय दिडके, दिलीप पवार, येरळा परिवार अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, शिक्षक समिती खटाव तालुका अध्यक्ष आबासाहेब जाधव, उपाध्यक्ष जालिंदर विभूते, सरचिटणीस नितीन घणवट, सहसचिव उमेश पाटील, दिलीप जाधव, अरुण खाडे, सागर बाणे, विजय गोरे, चंद्रकांत निकम, शिवनाथ लखापते, शिवाजी खांडेकर, पोपट माळवे, शरदराव कदम, सोमनाथ साठे, किसन मगर, सदाशिव जाधव, उमेश पाटोळे, गणेश पवार, रवींद्र कुमार पवार, अनिल लावण, रमेश राऊत, हनुमंत जाधव, संतोष जाधव, अमोल फडतरे, सोमनाथ पाटोळे, संग्राम जाधव, महेश लावंड, दिलीप देशमुख, रविशास्त्री जाधव, ईश्वर काळे, चंद्रकांत लाटे, रवींद्र पाटोळे, नितीन पाटोळे, तुकाराम गायकवाड आदींसह शिक्षक समितीचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित अनेक मान्यवरांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली. दरम्यान सिद्धेश्वर कुरोली येथील मराठी शाळा व्यवस्थापन समिती आणि चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या वतीनं जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कल्याण देशमुख, पृथ्वीराज देशमुख, श्रीकांत देशमुख, संतोष भंडारे आदींसह शाळेतील सर्व शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, खटाव पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सोनाली विभूते, विस्ताराधिकारी संगीता गायकवाड, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव तसेच शैक्षणिक क्षेत्रातील आजी माजी पदाधिकारी, अधिकारी, हितचिंतक, मित्रपरिवार यांनी प्रत्यक्ष भेटून आणि फोनद्वारे श्री रणवरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मुलं मार्गस्थ आहेत, मॅडम ड्युटीमध्ये आहेत. सरांचं आमचं रोज बाय बाय राम राम होत असतो, पण अतिशय त्यांचं आरोग्य पण उत्तम आहे. तर तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि आमच्या तडोळे ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व शिक्षक बांधवांच्या वतीनं, खटाव तालुक्याच्या वतीनं, दोन्ही मतदारसंघाच्या वतीनं, सर्व शिक्षक वृंदाच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
अर्थानं सातारा जिल्हा शिक्षक समितीचे अध्यक्ष माझे सहकारी रणवर सरांचा वाढदिवस कालच झालेला आहे जिल्ह्याच्या वतीनं, राज्याच्या वतीनं, पण एक तालुका संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे रणवर सरांच्या विषयी बोलायचं म्हणजे तर म्हणेन की आजपर्यंत त्यांनी खूप केलं. या त्यांचं आता पूर्ण कुटुंब स्थिर स्थावर आहे. दोन्ही मुलं चांगल्या ठिकाणी काम करतायत, मॅडम सर्व्हिसला आहेत.
एवढीच अपेक्षा व्यक्त करेन की त्यांचं उर्वरित जे आयुष्य आहे त्याचा त्यांनी चांगल्या प्रकारे उपभोग घ्यावा, त्यांना उर्वरित आयुष्य चांगलं, त्यांचं आरोग्यदायक जावं अशी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या टोळीच्या वतीनं आणि संपूर्ण जायगाव केंद्र समूहाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी.
सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष माननीय रणवरे सर यांचा वाढदिवस खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर मग निमित्तानं रणवरे सर तुम्हाला खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं आणि माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
खरं तर या जिल्ह्यातलं एक वेगळं व्यक्तिमत्व, एक वेगळं अध्यक्ष म्हणून त्यांची जी ख्याती आहे महाराष्ट्रामध्ये, ते आपल्याला अभिमानास्पद आपल्या तालुक्यासाठी आहे. ते आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं व्यासपीठावरील सर्वच उपस्थित मान्यवर आणि आपण सर्व प्राथमिक शिक्षक समितीचे सर्व शिलेदार, गेल्या 3 वर्षामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने आपल्या जिल्हाध्यक्षांचं कामकाज झालेलं आहे. आणि परवा राज्य कार्यकारिणीची राज्य सभा इथं सातारा जिल्ह्यामध्ये सोनगाव या ठिकाणी संपन्न झाली. आवर्जून आम्ही सरचिटणीस आणि आम्ही दोघं त्या मीटिंगसाठी गेलो होतो. खरं तर अख्ख्या नोकरीमधली साहेब राज्य कार्यकारिणी सभेला मी पहिल्यांदा हजर होतो. राज्य कार्यकारिणी सभा कशी असते म्हणजे राज्य नेतृत्व संपूर्ण राज्यामध्ये काम करत असताना सर्व जिल्हाध्यक्षांच्या साह्यानं राज्यामध्ये काम कसं करत असतं याचा पूर्णपणे आढावा मिळाला. त्यावेळेला आम्हाला समजलं की आपले जे जिल्हाध्यक्ष रणवरे साहेब आहेत त्यांचं राज्यामध्ये सुद्धा खूप असं म्हणजे वजनदार कामकाज आहे असं म्हणूया. या 3 वर्षभरामध्ये जर पाहिलं तर जिल्ह्याचं संघटन असेल, त्याचप्रमाणे प्राथमिक शिक्षक बँकेच्या निवडणुकीच्या वेळची आखणी असेल, त्यानंतर वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये ज्या वेगवेगळे विस्कळीतपणा झालेला होता, त्यात म्हणजे फलटण तालुका असेल, कराड तालुका असेल, कोरेगाव तालुका असेल, तिथं संघटनांची बांधणी असेल, त्या ठिकाणी अनेक प्रसंग अध्यक्षांना सामोरं जावं लागलं. पण प्रस्तावात तेवढाच वेळ पडल्यास म्हणजे निर्णय घेण्यासाठी एक ठामपणे त्यांची विचार निर्णय क्षमता असावी. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढे अध्यक्ष आहेत त्याच्यामध्ये एक संयमशील आणि एक धडाडीचे आणि कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची ख्याती आहे. ज्या खरोखर तुमचा आदर्श घेण्यासाठी म्हणजे जिल्ह्यामधील सर्वांनाच आदर्श घेण्यासारखं आपलं व्यक्तिमत्व आहे. आपल्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये खूप शिलेदार आमच्यासारखे शिलेदार तयार झालेले आहेत आहे. त्या पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे. अतिशय सुंदर म्हणजे तुमच्या शिक्षकांच्या प्रश्नांच्या संदर्भात असतील, शिक्षक संघटनांचा संघटन असेल, अशा यांना आज वाढदिवसाच्या निमित्तानं तमाम खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या सर्व सदस्यांकडून, तालुक्यातले सर्व तमाम शिक्षक बांधवांच्याकडून मी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. सरांना उदंड आयुष्य लाभो, आरोग्य संपन्न आयुष्य लाभो आणि आपल्या हातून असं पुन्हा आणखी राज्य आता खरं तर सरांची नोकरी कमी राहिलेली आहे, म्हणजे एक 10 महिने राहिलेले आहेत. पण मी तर म्हणतो प्रत्येक 10 महिन्यावर प्रत्येक दिवस अध्यक्ष साहेब तुमचा असा असणार आहे की प्रत्येक दिवसाला असे तुमच्या हातून असे निर्णय होणार आहेत आणि ते संघटनेसाठी खूप विधायक असे निर्णय होणार आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा मी खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं, तमाम शिक्षक बांधवांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आणि अन्यायाची चीड असणारी प्राथमिक शिक्षक समिती राज्यातली एक बलशाली संघटना म्हणून ओळखली जाते. त्या संघटनेचं, आपल्या संघटनेचं जिल्ह्याचं नेतृत्व, दमदार नेतृत्व, खऱ्या अर्थानं शिक्षकांच्या न्यायप्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सतत धडपडणारं व्यक्तिमत्व, साधी राहणीमान, साधं बोलणं, पण उच्च विचारसरणी असणारं व्यक्तिमत्व आणि नेहमी बोलणं, आपल्या साध्या बोलण्यानं सुद्धा समोरच्याला प्रभावित करून आपलंसं करून घेणं आणि त्याच्याकडून आपले प्रश्न, आपल्या संघटनेचे प्रश्न, आपल्या शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करण्याचं ज्यांच्याकडं फार मोठं कसब आहे, असं आपल्या सर्वांचं नेतृत्व सातारा जिल्हा जो क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, त्या क्रांतिकारकांच्या जिल्ह्यांचं प्राथमिक शिक्षकांचं सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचं अध्यक्ष आदरणीय विश्वंभरजी रणनवरे साहेब यांचा काल वाढदिवस झाला. तालुक्याच्या वतीनं आज वाढदिवस साजरा होतोय. हा वाढदिवस.
आदरणीय रणवरे सर यांच्या 57 वर्षे पूर्ण होऊन 58व्या वर्षात त्यांनी पदार्पण केले, त्याबद्दल आपल्या खटाव तालुका शिक्षक समितीच्या वतीनं त्यांना खूप खूप अशा पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या खटाव तालुका शिक्षक समितीच्या वतीनं खूप खूप अशा शुभेच्छा देऊया त्यांना. त्यांची पंच्याहत्तरी साजरी करायचा आपल्याला योग यावा, शताब्दी साजरी करायचा योग यावा आणि असं जर मला अजूनही ते.
सुपुत्र, आमचे मित्र आणि सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभरजी रणवरे यांच्या वाढदिवसासाठी उपस्थित असणारे सर्व व्यासपीठावरील सर्व.
खटाव तालुका शिक्षक समितीच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबियाच्याकडून, माझ्याकडून वैयक्तिक अशा हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय हिंद.
चे सुपुत्र आणि सुभाष शिवा गुरुजींच्या तालमीत तयार झालेलं उमदं नेतृत्व असे आपल्या जिल्ह्याचे सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष रणवरे सर यांचा कालच 57वा वाढदिवस साजरा झाला. परंतु त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायुष्य लाभावं आणि इथून पुढे त्यांचं कुटुंब, त्यांचं आरोग्य निरोगी राहावं अशी मी विनंती करून माझे दोन शब्द.
सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हा प्रमुख आणि आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय विश्वंभरजी रणवले सरांचा आज वाढदिवस आपल्या सर्वांच्या उपस्थितीत अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा होत आहे. या कार्यक्रमात आणि आपल्या माध्यमातून चांगले समाजाचे शिक्षकांची जास्तीत सेवा घडावी यासाठी आम्ही सुयश चिंतन प्रार्थना केली आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपला सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मोठा व्हावा, त्यानंतर 61 व्हावे, थांबावा आणि शतकही व्हावं. या सर्व कार्यक्रमाला इथं बसलेल्या सगळ्यांना उपस्थित असण्याचा योग यावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि मी माझं लांबलेलं मनोगत.
त्याच्यापेक्षा मातीतला वाढदिवस आणि आपल्या माणसांनी आपल्या माणसांशी हितगुज करता येते त्याचा मला फार मोठा आनंद झाला. आजच्या या अभिष्ट चिंतन कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपणा सर्वांचे मार्गदर्शक आणि पत्रकारितेमध्ये ज्यांचं खूप मोठं नाव आहे असे पत्रकार संघाचे अध्यक्ष, येरळा फाउंडेशनचे सर्वे सर्वा आदरणीय धनंजयजी क्षीरसागर साहेब, उपसंपादक आणि आमचे मित्र. खरं तर शरदरावांचं कौतुक करावं एवढं थोडं आहे, कारण एकही कार्यक्रम शरदराव सोडत नाहीत आणि खऱ्या अर्थानं छोट्या मोठ्या समारंभातून तो समारंभ कसा मोठा करावा, त्याला प्रसिद्धी कशी द्यावी असे असणारे उपसंपादक सन्माननीय शरदराव कदम, कुरवली गावचे सुपुत्र आणि आमचे सहकारी मित्र सन्माननीय सोमनाथजी साठे या ठिकाणी उपस्थित, मला आदरणीय असणारे या तालुक्याचे माजी केंद्रप्रमुख आदरणीय SK Jadhav साहेब जी आणि चांगल्या विचाराची निवड केली. मी वेळ खूप झाला आहे, खरं भाषण करायचं आता इतिहास जर तुम्हाला बघायचा असेल तर काल काही मंडळी तिथं गणवर सर उपस्थित होती. म्हणजे शिक्षक समितीचा राज्याचा अध्यक्ष कसा असावा, क्षीरसागर साहेब खूप मोठमोठ्या प्रश्नावर जे आज आव्हानात्मक प्रश्न उभे आहेत त्याच्यावर अनेकांनी प्रश्न विचारले, पण न थकता बिचाऱ्यांना 2.5 ते 3 तास बॅटिंग केली आणि सगळ्याचं समाधान केलं. आज महासचिवांचा मगाशी फोन झाला आणि त्यांनी मला मेसेज बी पाठवला, जो संच मान्यतेचा अत्यंत जाचक असा जो विषय आहे त्या संच मान्यतेच्या संदर्भानं आज एक न्यायालयानं जनहित याचिकेवर आज सुनावणी झाली आणि उद्या फायनल सुनावणी होणार आहे. आपल्या सर्वांच्या पुढे भीती अशी आहे की संच मान्यतेच्या जो आपण संच मान्यतेला विरोध केला आहे तिडके साहेब, तो जर निश्चितपणानं उद्या न्यायालयानं आपल्या बाजूनं साथ दिली तर झालेल्या बदल्यासुद्धा रद्द होतील आणि तसं नाही झालं तर मग आहे या प्रोसेसनं बदल्या होतील. तर तसं त्यांनी शिक्षक समितीचे पहिले अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर मग जी परंपरा सुरू झाली लरा हजारे यांच्यापासून आरडे साहेब असतील, देवाजी नाना असतील, काळूजी बोरसे बापू असतील, अलीकडचे उदयराव शिंदे असतील, त्याच्यानंतर आपले विजयराव कोंबे असतील आणि मधीच एक नाव राहून गेलं, राजाराम माळी. क्षीरसागर साहेब, सातत्यानं माळी साहेबांचा उल्लेख करावा वाटतो. म्हणजे राजाराम माळ्यांच्याकडे मी स्वतः गेलो होतो, तर एक 10 बाय 15ची रूम आहे त्यांची. त्या रूममध्ये छोटंसं पुस्तकाचं कपाट आहे आणि त्यात मेजॉरिटीनं शिक्षक समितीची सगळी पुस्तकं आहेत आणि समोर एक छोटा डेस्क असा ते तलाट्यांच्या पुढं असतं का नाही, तशा पद्धतीचं त्यांनी करून घेतलंय. राज्याध्यक्षांचा फोन आहे, घेतो. नमस्ते अध्यक्ष साहेब. बर, छान छान. झाला प्रवास ना व्यवस्थित? आज तालुक्यानं शुभेच्छा द्यासाठी बोलवले, त्या कार्यक्रमात भाषणच चाललंय, तेवढ्यात फोन आला तुमचा. चालेल चालेल, ओके, thank you. तर राजाराम माळ्यांच्या तिथं बसलो होतो, तर 2.5 तास माणूस नॉनस्टॉप बोलत होता. ते म्हणले, मला आता लिहिण्याची शक्ती राहिली नाही, मी बोलत जाईन, तुम्हाला ज्या काय गोष्टी आवश्यक वाटतील त्या तुम्ही लिहून घ्या. म्हणजे नवनाथ माझ्याबरोबर होता, कंटाळा नवनाथ म्हणला मी झोपतो आता. मग आम्ही उदयराव मी ऐकत होतो. म्हणजे त्या माणसानं काय शिक्षक समितीनं केलं शिक्षकांच्या प्रश्नासाठी, असं 2-2.5 तास सलग ते बोलत होते. त्यांच्या कन्या आता डायटकडं अधिव्याख्यात आहेत गणेशराव. तर अशी अनेक व्यक्तिमत्व आहेत आणि शिक्षक समितीचं वैशिष्ट्य आहे, आबासाहेब पाटलांच्या सारख्यानं म्हणजे खूप मोठं व्यक्तिमत्व होतं की जे वसंतदादांना सुद्धा मागं पुढं बोलायला बघत नव्हते. त्या आबासाहेबांचं त्यांनी उदाहरण सांगितलं, शेवटच्या क्षणाला आबासाहेबांनी थोडीशी गडबड केली तर आबासाहेब शिक्षक समितीतनं संपले, पण शिक्षक समितीचा विचार मात्र आज या अव्याहतपणे सुरू आहे. तशाच प्रकारचं उदाहरण बिबा शेखचं आपल्या तालुक्यात जिल्ह्यातलं आहे. त्यांनी असंच केलं तरी पण शिक्षक समिती मात्र थांबली नाही. शिक्षक समितीचा विचार अव्याहतपणे चालू आहे. अनेक जण आले, अनेक जण काळाच्या ओघात बाहेर गेले, पण आज क्षीरसागर साहेब अभिमान वाटतो, एक वैचारिक संघटन ज्याला आपण म्हणतो त्या वैचारिक संघटन असणाऱ्या शिक्षक समितीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळाली. आणि खरं तर आज अनेक संघटना वेगवेगळ्या प्रश्नावरनं राज्यामध्ये तयार झाल्या. नावं सांगायची म्हटलं तर वेळ पुरणार नाही, एवढ्या संघटना आहेत. पण शिक्षक समिती एक अशी संघटना आहे सोमनाथजी, आमचे राज्याध्यक्षांनी गेल्या 3 महिन्याच्या कालखंडामध्ये 92 पत्र शासनाला लिहिले आणि ह्या पत्रामध्ये त्यांची लेखणी अशी आहे की संबंधित सचिवाला त्यांच्या पत्राची 100% दखल घ्यावी लागते. तिडके साहेब, हे आपण वाचतो पत्र काय काय वेळेला टाकतात ते. आणि एवढं मोठं उत्तुंग राज्याचं नेतृत्व करणारा माणूस सकाळी ते संघटनेच्या गाडीनं गेले, आत्ता पोचल्यानंतर त्यांचा फोन आला.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.